नमस्कार मित्रांनो, अंजय महाराष्ट्र. आपण होतो बँगलोरमध्ये. आज 3 दिवस झाले. आपली काल पण इथे दिवाळी झाली, पहिली आंघोळ, आणि आता आज आहे लक्ष्मीपूजन.
तिसरी आंघोळ.
तिसरी आंघोळ. <laughs> तर आज आपण लक्ष्मीपूजन इथे करणार आहोत. तर आपण लक्ष्मीपूजनला फटाकडे वगैरे, हार वगैरे आणाय आपण आता मार्केटला चाललो आहोत. तर आपण मार्केटला पुढे जाणार. हे बघा, सगळे आपण आहोत. इकडे गाड्या लावलेल्या आहेत.
मित्रांनो नमस्कार, गणेशदादांच्या ब्लॉगवरती रवी भाऊचं स्वागत. तर मी पण पोहोचलो होतो बोमसुंद्रा पार्किंगला. बोललो आता मस्तपैकी आपली दिवाळी इकडून सेलिब्रेट करायची, कारण कालची बँगलोरची दिवाळी असते आणि महाराष्ट्राची दिवाळी लक्ष्मीपूजनला असते. त्यामुळं मग आपल्या पद्धतीने आपली दिवाळी सेलिब्रेट करू. तर चला, निघालोय बोमसुंद्रा पार्किंगमधून आता मार्केटकडं जाऊ, बघू काय भेटतंय का. तर सगळ्यांना गणेश भाऊ आणि आमच्या ड्रायव्हर फॅमिलीकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा, हॅपी दिवाळी आणि बँगलोर. आता आपण फटाके घ्यायला आलोय. आता आपण दुकानात फटाकडे घ्यायचे. रविभाई आणि आपले माने साहेब. तर फटाकडे आपण इथे घ्यायला आलोय. फटाकडे बघा, गर्दी बघा, फुल गर्दी फटाक्यासाठी. फुल व्हरायटी मार्केट आहे पूर्ण. हा, फटाकडे कुठले पाहिजे तसे एकदम जबरदस्त फटाकडे. हा फुलभाज्या घ्यायचा तुम्हाला का? रवी साहेब, तुम्हाला काय घ्यायचंय? बॉम्ब घ्यायचा? घ्या, नको होय. मित्रांनो, हे बघा, हे आपण हार घेतलेत. हे नारळ, अगरबत्ती.
हार स्वस्त आहेत राव नारळाला.
हा, हार स्वस्त आहेत, पण ते नारळ इथं खूप महाग येतात आणि रेट एवढं वाढवून लावले इथे. हे बघा आपली लक्ष्मी. आता आपलं लक्ष्मीपूजन चालू आहे. हे बघा, हे आपले रवी दादा हार काढतायत त्या सगळ्यांचे. आणि आता लक्ष्मीपूजनचं काम चालू करायचं आपलं. मस्तपैकी आपल्या गाड्या पूजन करायची आणि बघू आता पुढं मग.
तर गणेश दादा आता हार बांधतायत गाडीला. तर आपला हार नंतर बांधू. चला, एक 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 बांधून घेऊ. कशी वाटते महाराज, कमेंट करून नक्की सांगा.
आता रवी भाऊ आपले सगळ्यांना कुंकू लावताय, हळदी कुंकू लावतायत. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, सिद्धनाथाच्या नावानं चांग भलं. नारळ बघा इथंच ठेवले आपले. आता इकडे गाडीमध्ये आहेत.
रवी भाऊ आपले नारळ फोडतायत. गणपती बाप्पा मोरया. अरे वा वा, पावलाय नारळ. रवी भाऊन आपला नारळ फोडलेला आहे. अरे वा. आता
चला हो, पाटील या.
पाटील साहेब, तुमचं फोडून घ्या नारळ आता. आता पाटील साहेब आपले नारळ फोडणार आहेत आपल्या लक्ष्मी समोर. अरे पाटील साहेबांना पण नारळ पावलेला आहे.
तर दोन्ही गाड्यांचे मित्रांनो आता नारळ फोडून झाले आहेत. आता गणेश भाऊ आपला नारळ फोडणार आहेत. एका दणक्यात दोन पीस.
गणपती बाप्पा
मोरया.
आता आपल्या इथं पूजा झालेली आहे. आपण आता आपल्या लक्ष्मीची पूजा करून घेतली. आता आपण लक्ष्मीला दिवाळीचं काहीतरी आपल्याकडनं फुल ना फुलाची पाकळी त्यातर्फे आपण आता छोटेसे फटाकडे फोडणार आहोत.
फटाके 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 राहिले.
बघू आपण आता.
घ्या फटाके लवकर लवकर. खाली टाका ना, खाली टाका ना दादा. तो पण पेटवा, कोणता पेटन तो पेटवा. पेटला पेटला पेटला. तर मित्रांनो कशी वाटते आमची ड्रायव्हर दिवाळी, कमेंट करून नक्की सांगा. पेटवा लवकर.
अशा प्रकारे आपली दिवाळी इथं झालेली आहे. या, ये घ्या. शेवट तर आता गोड झाला पाहिजे म्हणून आपण आता हे मोतीचूर लाडू आणलेले आहेत. सगळ्यांना आता मोतीचूर लाडू देऊया.
आमची दिवाळी आमच्याकडून तुम्हाला हा मस्त असा लाडू दिवाळी.
हे बघा, ही आमच्याकडनं छोटीशी गोड पदार्थ म्हणजे फुल ना फुलाची पाकळी म्हणजे आमचं एक हे मोतीचूर लाडू घेऊन आलोय. सगळ्यांनी तोंड गोड करून घ्या इथूनच. आपल्या गाड्यांचा आता लास्ट व्ह्यू. पूजा झालेली आहे कंप्लीट.
चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ एन्जॉय करा. गणेश भाऊ आणि आमच्या ड्रायव्हर फॅमिलीकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा, हॅपी दिवाळी आणि बँगलोर. आता आपण फटाके घ्यायला आलोय. आता आपण दुकानात फटाकडे घ्यायचे. रविभाई आणि आपले माने साहेब. तर फटाकडे आपण इथे घ्यायला आलोय. फटाकडे बघा, गर्दी बघा, फुल गर्दी फटाक्यासाठी. हा, फुल व्हरायटी मार्केट आहे पूर्ण. हा, फटाकडे कुठले पाहिजे तसे एकदम जबरदस्त फटाकडे. हा फुलभाज्या घ्यायचा तुम्हाला का रवी साहेब? तुम्हाला काय घ्यायचंय?
बॉम्ब घ्यायचं का नाही ना
बॉम्ब घ्यायचा? घ्या,
गाड्यावाल्यांना उगाच.
नको होय. मित्रांनो हे बघा, हे आपण हार घेतलेत. हे नारळ, अगरबत्ती.
इकडं हार स्वस्त आहेत राव नारळापेक्षा.
हा हार स्वस्त आहेत पण ते नारळ इथं खूप महाग येतात आणि रेट एवढं वाढवून लावले इथे. हे बघा आपली लक्ष्मी, आता आपलं लक्ष्मीपूजन चालू आहे. हे बघा आपले रवी दादा हार काढतायत त्या सगळ्यांचे. आणि आता लक्ष्मीपूजनचं काम चालू करायचं आपलं. मस्तपैकी आपल्या गाड्या पूजन करायची आणि बघू आता पुढं मग.
तर गणेश दादा आता हार बांधतायत गाडीला. तर आपला हार नंतर बांधू. चला एक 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 बांधून घेऊ. कशी वाटते महाराज कमेंट करून नक्की सांगा.
आता रवी भाऊ आपले सगळ्यांना कुंकू लावतात, हळदी कुंकू लावतायत. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, सिद्धनाथाच्या नावानं चांग भलं. नारळ बघा तिथंच ठेवले आपले आता इकडे गाडीमध्ये आहेत.
रवी भाऊ आपले नारळ फोडतायत. गणपती बाप्पा मोरया. अरे वा वा, पावलाय नारळ. रवी भाऊन आपला नारळ फोडलेला आहे. अरे वा. आता
चला हो, पाटील या.
पाटील साहेब, तुमचं फोडून घ्या नारळ आता. आता पाटील साहेब आपले नारळ फोडणार आहेत आपल्या लक्ष्मी समोर. अरे पाटील साहेबांना पण नारळ पावलेला आहे.
तर दोन्ही गाड्यांचे मित्रांनो आता नारळ फोडून झाले आहेत. आता गणेश भाऊ आपला नारळ फोडणार आहेत. एका दणक्यात दोन पीस.
गणपती बाप्पा
मोरया.
आता आपल्या इथं पूजा झालेली आहे. आपण आता आपल्या लक्ष्मीची पूजा करून घेतली. आता आपण लक्ष्मीला दिवाळीचं काहीतरी आपल्याकडनं फुल ना फुलाची पाकळी त्यातर्फे आपण आता छोटेसे फटाकडे फोडणार आहोत.
फटाके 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 राहिले.
बघू आपण आता.
घ्या फटाके लवकर लवकर. खाली टाका ना, खाली टाका ना दादा. तो पण पेटवा, कोणता पेटन तो पेटवा. पेटला पेटला पेटला. तर मित्रांनो कशी वाटते आमची ड्रायव्हर दिवाळी, कमेंट करून नक्की सांगा. पेटवा लवकर.
अशा प्रकारे आपली दिवाळी इथं झालेली आहे. या, ये घ्या. शेवट तर आता गोड झाला पाहिजे म्हणून आपण आता हे मोतीचूर लाडू आणलेले आहेत. सगळ्यांना आता मोतीचूर लाडू देऊया. हे बघा, ही आमच्याकडनं छोटीशी गोड पदार्थ म्हणजे एक फुल ना फुलाची पाकळी म्हणजे आमचं एक हे मोतीचूर लाडू घेऊन आलोय. सगळ्यांनी तोंड गोड करून घ्या इथूनच. आपल्या गाड्यांचा आता लास्ट व्ह्यू. पूजा झालेली आहे कंप्लीट.
चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ एन्जॉय करा.